जीवाला जीव असे लावता तुम्ही, साथ सोबत असणारे दोस्त तुम्ही. हे जीवाला जीव असे लावता तुम्ही, साथ सोबत असणारे दोस्त तुम्ही. आपल्या मनाला भिडणारी मैत्री जोडी, नाद भन्नाट आहे आपल्या मनी. या वाटेवरी अशी मैत्रीची साथ ही कधीच तुटणार नाही.
हाय गाईस, बघा हे चिंबोरा. आम्ही आलो चिंबोऱ्याला. बघा आधी. हाय गाईस, आम्ही आलो बघ चिंबोऱ्याला. बघा चिंबोरा कसला मोठा आहे. बघा हे पांगडे बिंगडे बघा, लय मोठा आहे. आम्ही आलो चिंबोऱ्याला. चिंबोरा आहे बघा. आम्ही चिंबोऱ्याला आले आहोत. आता चालल्या इकडे वरती चाललो आम्ही चिंबोऱ्या पकडत पकडत. गाईस, फॉलो करो हमको.